नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. महायुतीचे उमेदवार narayanrane यांच्या प्रचारासाठी मंत्री रवींद्र चव्हाण स्वतः मैदानात उतरलेत. शिवसेना नेते किरण सामंत यांना देखील त्यांनी सोबत घेतलंय. काल भाजप, मनसे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरील वैयक्तिक टीका सहन केली जाणार नाही. लवंगी फटाक्यांची माळ आजूबाजूस लावली तर पळता भुई थोडी होईल, असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष अनिल केसरकर यांनी दिलाय. दरम्यान राज ठाकरे म्हणजे लवंगी फटाके असं विनायक राऊत यांनी म्हटलं होतं. खासदार विनायक राऊत यांनी आपल्या खासदारकीचा वापर फक्त ठेकेदारीसाठी केला. पाणी घोटाळ्यापाठोपाठ मायनिंग व रेडीपोर्टचे काही ठेके त्यांनी कंपन्यांच्या नावाने घेतलेत. एक ते सात मे या कालावधीत त्यांच्या संभाषणाचे ऑडिओ क्लिप्स जाहीर करून त्यांचा खरा चेहरा समाजासमोर आणणार अशी माहिती निलेश राणे यांनी दिली. ॲडव्होकेट असीम सरोदे यांची निर्भय मनोसभा म्हणजे मातोश्रीची सुपारी घेऊन केलेला राजकीय प्रयोग. जहाल व ललकारीयुक्त विधान करून शांततेचा भंग करण्याचा प्रयत्न, आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल व्हावा, ॲडव्होकेट परिमल नाईक यांची मागणी. महायुतीचे उमेदवार narayanrane यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा रत्नागिरीत सभा घेणार आहेत. याला उत्तर देण्यासाठी उबाठा शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांच्या सभेचं नियोजन करण्यात आलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.